विद्यार्थ्यांच्या सुरक्षेशी कुठलीही तडजोड केली जाणार नाही, अशी ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. गेल्या काही काळात शाळांमध्ये घडलेल्या अनुचित घटनांच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांचा नवा शासन आदेश राज्य सरकारनं काल जारी केला आहे, असंही त्यांनी सांगितलं. या अंतर्गत शाळा आणि आसपासच्या परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवणं, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीच्या वेळी योग्य ती काळजी घेणं आणि कर्मचाऱ्यांची तपशीलवार माहिती पोलिसांकडे देणं, सहा वर्षांपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करणं, विद्यार्थ्यांसाठी तक्रारपेटी असणं, सखी सावित्री समितीची स्थापना तसंच विद्यार्थी सुरक्षा समितीची स्थापना अशा अनेक उपाययोजनांचा समावेश आहे. शाळेत विद्यार्थ्यांसोबत अनुचित प्रकार घडल्याचं कळलं तर चोवीस तासांच्या आत या घटनेची माहिती शिक्षणाधिकाऱ्यांना देणं अनिवार्य असल्याचंही या शासन निर्णयात नमूद केलं आहे. बदलापूर अल्पवयीन मुलींवर अत्याचार प्रकरणी शिक्षण विभागानं शाळेच्या समितीचे अधिकार रद्द करून शाळेवर प्रशासकाची नेमणूक केली आहे, अशी माहितीही केसरकर यांनी दिली. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयानं या प्रकरणाची स्वतःहून दखल घेतली आहे आणि आज न्यायालय या प्रकरणाची सुनावणी करणार आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते ढेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठाकडून ही सुनावणी होणार आहे.